की बायकॉटचा हा ट्रेंड समजा भारतात सगळ्यात पहिल्यांदा पुण्यातच चालू झाला आणि आपल्यापासूनच चालू झाला, एक चार पाच दिवस झाले. तर त्याच्यामुळं भारतात सगळीकडं त्याचे उमसाद पडसाद उमटले सगळीकडं आणि सगळं म्हणजे मार्बल असोसिएशन हिमाचलच्या तिकडं ठाण्यामध्ये सगळीकडं सगळीकडं म्हणजे जे जे एन यूमध्ये पण त्यांच्यावर हे केलं, एम ओ you cancel केला त्यांचा, टुरिस्ट कंपन्यांनी बुकिंग कॅन्सल केले. आता त्याचा परिणाम असा झाला की आमच्या ॲपलच्या ह्याच्यावर पण झाला. तर आज मला सकाळी सव्वा नऊ वाजता नऊ वाजून तेरा मिनिटांनी ह्या नंबरवरनं पाकिस्तानवरनं सात मिस कॉल आले. नंतर एक व्हॉइस नोट आली आणि त्याच्यात म्हणजे मलाच धमकी दिली की आणि तुम्ही हिंदुस्थानी पाकिस्तानचं काही करू शकत नाही किंवा टर्कीचं काही करू शकत नाही. तर माझं तुमच्या माध्यमातून सांगायचं एकच आहे की तुम्हाला असं वाटत असेल की आम्ही काय करू शकत नाही, तर इथं सुरुवात आहे. आम्ही शिवाजी महाराजांचे महाराजांचे आणि संभाजी महाराजांचे मावळे आहेत. आम्ही काय करू शकतो हे तुम्हाला तिथं येऊनच दाखवू.
करतो.
पुण्यातल्या व्यापाऱ्यांना धमकी आली आहे पाकिस्तानातून. तुर्कीचे सफरचंद जे आहेत त्याचा लिलाव नाकारल्याबद्दल पोलिसांकडेही त्यांनी
ज्यांनी बहिष्कार टाकला होता, सुरुवात जिथनं ट्रेंडची सुरुवात झाली.
हे पहिल्यांदा तर नेशन फर्स्ट ही भूमिका ज्या व्यापाऱ्यांनी स्वीकारली त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, कारण हा केवळ भारतीयांवर हल्ला नव्हता, पहलगामला झालेला हल्ला हा मानवतेवर झालेला हल्ला होता आणि मानवतेच्या हल्लेखोरांना मदत करणाऱ्यांना नाकारणारे आमचे व्यापारी अभिनंदनास पात्र आहेत.
तक्रार केली.
त्यांनी काळजी करायची गरज नाही. पाकिस्तानात घुसून पाकिस्तान उद्ध्वस्त करणारा भारत आहे. आणि आता तर न्यूयॉर्क टाइम्सने सॅटेलाईट इमेजसहित पाकिस्तानचं सत्य बाहेर काढलेलं आहे. भारताला नखही ते लावू शकले नाही, पण त्यांना कसं आम्ही उद्ध्वस्त केलं. त्यामुळे कोणाच्याही पोकळ धमक्यांना भीक घालण्याची आवश्यकता नाही आहे. सगळ्यांना आम्ही प्रोटेक्शन देऊ.